श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, नवीन वर्ष म्हणलं की नवीन वर्षामध्ये कुलदैवतेला तर गेलंच पाहिजे. आम्ही विचार केला की चला आपण देवदर्शनाला जेजुरीला जाऊयात. असं ठरलं की जुन्या गडावरती जायचं की नवीन गडावरती. उशीर फार झाला होता घरातून निघताना, त्यामुळे आम्ही गेलो होतो नवीन गडावरती. मोगऱ्याची फुलं पाहिली तर मोह काही आवरलाच नाही. पटकन असे गजरे खरेदी केले आणि केसांमध्ये छान असे माळून घेतले. तर फॅमिलीसोबत बाहेर चाललो होतो म्हणल्यानंतर फॅमिलीला तर आपण व्हिडिओमध्ये घेणारच, कारण की असा चान्स कधी कधीच येत असतो. तर छान असं फॅमिली शूटिंग मी काढतच होते तोपर्यंत समोर गड दिसला आणि गड पाहिल्याच्या नंतर पटकन बॅक कॅमेरा करून म्हणलं तुम्हालाही आपण गडाचं दर्शन खालूनच करून द्यावं एकदा. तर पहा इथे छान असं मांढरदेवीची यात्राही असते. मांढरदेवीच्या यात्रेला खूप सारे जण आपापल्या घरामधले देवे घेऊन जात असतात, तर तेच त्यांनी जेजुरीलाही दर्शनाला घेऊन येत असतात. तर पहिल्या पायरीचं दर्शन आपलं इथे झालेलं आहे. मुलं आणि मी फार एन्जॉय करत निघालेलो होतो. तर इथे पहा उमाजी नायकांचं पुतळ्याचं दर्शनही घेतलेलं आहे आणि छान अशी संबळ वाजतही आहे. खूप दमलो होतो म्हणून म्हणलं चला सरबत तर पिलाच पाहिजे. छान असं सब्जा टाकून ताईने सरबत खूपच छान बनवलं होतं बरं का. थंडगार सरबत पिऊन मन अगदी तृप्त झालं. थंडगार सरबत पिल्याच्या नंतर चला इथे पहा प्रत्येकाचा नवस हा वेगवेगळा असतो. तर या ताईंनी खूप सुंदर असं त्यांचा काहीतरी नवस पूर्ण झाल्यामुळे त्या ताईंनी त्या नवस फेडण्यासाठी आलेल्या होत्या. आणि चला आता मी आणि रुद्र गड चढण्याच्या दिशेने निघालो. शेवटचा टप्पा आला आणि तुम्हाला सांगते खूप साऱ्या कावड आल्या होत्या. तर त्याच्यामध्ये गर्दीही प्रचंड वाढलेली होती. पण फायनली आम्ही गडावरती पोहोचलो आणि इतकं छान वाटलं. पूर्ण गडाचं एकदा शूटिंगच काढून घेतलं. आणि ईशान तर फारच हॅप्पी होता. शूटिंग काढताना पप्पांना त्याच्या काहीतरी तो सांगत आहे, पण तो काय सांगत आहे ह्याचं माझ्या माझं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. पण ज्यावेळेस मी घरी आले तेव्हा पाहिले की अरे हा खरंच काहीतरी आपल्याला सांगत होता. आणि पहा इथे खूप सारे म्हणजे ना एवढं छान वाटत होतं ना की देवाच्या दारामध्ये गेल्यानंतर फारच असं प्रसन्न वाटत असतं आपल्याला. आणि रुद्राच्या पप्पांनी ईशानच्या पप्पांनी त्याला खांद्यावरती घेतलेला आहे. रुद्राने छान असं पप्पांचा हात धरलेला आहे. मग चला म्हणलं गडाला एक पहिली प्रदक्षिणाच घालून घ्यावी. आणि कावड पहा ज्या काठ्या आहेत त्या खूप छान प्रकारे इथे नाचवत होते. बराच वेळ झालं तरीही त्या काठ्या नाचवायचं काम चालूच होतं. आणि पहा ह्यांच्यासोबतच आम्ही त्यांच्या मागे मागेच आम्ही चालत होतो, त्याच्यामुळं मला या देवीचं दर्शनही होतच होतं. पुढे गेलो तर इथे पहा थोडासा आम्ही गडाचा पूर्णपणे एन्जॉय केलेला आहे आणि इथे दर्शनाला जायचे तर ईशानची तिथेही मस्तीच चालू आहे. पहा दर्शनाची रांग खूपच मोठी होती तरीसुद्धा आपलं दर्शन खूप छान प्रकारे झालेलं आहे. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणत म्हणत आम्ही छान असं पुढे पुढे जात होतो. फायनली इथे पहा दे मंदिराच्या आतमध्ये आम्ही गेलोय आणि आतमधून मी हे शूटिंग काढलेलं आहे. सो कावड किती छान प्रकारे ते दादा नाचवत आहेत, तर पहा त्यांनाही तुम्हाला दाखवते. आणि ईशान पप्पांच्या खा कडेवरती बसून छान असं त्याचं पाहायचंच काम चालू आहे आणि डान्सही त्याचा चालू आहे की कावड नाचतीये, समोर डान्स दिसतोय, तर थोडाफार एन्जॉय ईशाननीही केलेला आहे आणि माझा दादा रुद्र यांनीही एन्जॉयमेंट केलेली आहे. चला तर मग जाऊयात आपण पुढे. पुढे आम्ही हळूहळू हळूहळू जात होतो तर भंडारा मी सगळ्यांच्या हातात दिलेला आहे, कारण की भंडारा हा आपल्याला प्रत्येक ठिकाणी व्हावाच लागतो. तर फायनली आपण खंडोबारायांचं दर्शन घेतलेलं आहे.
नंतर इथे पंचमुखी महादेवाची पिंड आहे, तर तिथेही अभिषेक चालला होता, तिथे जरा वेळ थांबलो आणि छान असं इथे पहा एन्जॉय केलेलं आहे. मुलांनी इथूनच छान असा भंडारासुद्धा वाहिलेला आहे. आणि ईशानला तर मम्मी मला इथूनच भंडारा व्हायचा आहे, चल मग तू पण वाह भंडारा असा वाहून घे. मग आम्ही छान असं इथेही शूटिंग काढलेलं आहे. निवांत वेळ मिळालेला होता तर थोडंसं एन्जॉयमेंट केलेले आहे. आणि खालचा सीन दाखवतो तुम्हाला. जेजुरी गडावरती गेल्याच्यानंतर खूप सुंदर असा सीन दिसतो. आणि एकदा म्हणलं कासवावरती उभं राहून आपल्याला खंडेरायाला एकदा सगळ्यांनी भंडारा वाहून घ्यायचा आहे. आणि छान असा फॅमिलीने पूर्णपणे <laughs> रुद्रनी भंडारा देवावरती वाहिला की त्या काकांवरतीच <laughs> वाहिला, काही समजलंच नाही. नंतर म्हणलं चला तुमचं शूटिंग काढून झालेलं आहे, आता एकदा मलाही वाहू द्यात भंडारा देवावरती. आणि भंडारा छान असा उधळलेला आहे. पहा एवढी प्रचंड प्रमाणात गर्दी होती ना की रविवार असल्यामुळे प्रचंड प्रमाणात गर्दी होती. तर तुम्हाला जर जायचं असेल तर इतर वारी तुम्ही जाऊ शकता. रविवारी म्हटलं की प्रचंड गर्दी होते आणि मुला मुलांना आपण नेलं फिरायला म्हणायचं शूटिंग तर झालंच पाहिजे. छान असं घोड्यावरती बसून दोघांचंही शूटिंग काढलेलं आहे आणि दोघांचेही फोटोही काढून घेतलेले आहेत आम्ही. आणि ईशानचं घरी आल्यानंतर मम्मी तुझा कसा फोटो लावलेला आहे तसंच आमचासुद्धा फोटो लावतो, त्यांचाही फोटो आता लवकरच मी लावणार आहे. सो इथेही आपण मस्त असे फोटो काढून घेतलेले आहेत. नंतर आपण गेलो, ईशान छान असा पहा दमलेला होता आणि म्हणला चला मग मी माझा इथं बसतो गो निवांत, माझा एक फोटो काढ. आणि ते पहा थोडंसं आपण इथेही शूटिंग घेतलेलं आहे. आणि तुम्हीसुद्धा जेजुरीला गेलात तर हा सीन नक्कीच पहा, खूप छान असा आहे. तर परत एकदा ह्यांना म्हणलं की थोडंसं थांबा हो, मला पूर्णपणे शूटिंग तर काढू द्यात. आणि शूटिंग असं आपण मस्त असं काढून घेतलेलं आहे. आणि पहा नंतर म्हणलं की देवदर्शनाला गेलोय तर देवदर्शनाला गेल्याच्या नंतर बांगड्या तर भरल्याच पाहिजेत ना. मग त्या माऊलींजवळ आम्ही गेलो आणि त्यांच्याकडून आम्ही छान अशा बांगड्या भरून घेतलेल्या आहेत. तर बांगड्या भरायला मला फारच आवडतात, पण घरातल्या कामामुळे तुम्हाला तर माहिती, देवाला तेल घालताना खूप छान असं शूटिंग काढलं, पण ते शूटिंग आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चरच झालं नाही. तर सगळ्यात लास्टला आम्ही परत आलो आहे आणि एकदा ईशाननी नंदीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि चला अशा पद्धतीने आपलं देवदर्शन खूप छान प्रकारे झालेलं आहे. मग निघालो परतीकडे. तर पर परत फिरतानाही खरंच खूप वाईट वाटत होतं की आता परत मी कधी जेजुरीला येईल. आणि छान असा आम्ही इथे नाश्ता केलेला आहे, मुलांसाठी पॅटीस घेतलेला आहेत, आमच्यासाठी वडापाव घेतलेला आहे. आणि छान देवाचं दर्शन करून आम्ही घराच्या दिशेने गेलो. तर घराच्या दिशेने जात असताना तुम्हाला मला दाखवायला आवडेल की याच ठिकाणी एका आता आपले बिग बॉसचे विनर झालेले आहेत, त्यांचं लग्न देखील झालेलं आहे आणि अगदी माझ्या घरापासून ते जवळच असून देखील मला जाता आलं नव्हतं. सो हे आहे ते गार्डन. चला तुम्हाला मी तेही दाखवलेलं आहे. तर कोणाचं लग्न झालं मला कमेंट करून नक्कीच सांगा या गार्डनमध्ये. Thank video आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.